नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MCQ police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले राज्यघटना विषयाचे एकूण 500 MCQ प्रश्नसंचाची व्हिडिओ सिरीज आपणास सादर करत आहे. चला तर मग सुरू करूया MCQ police भरती राज्यघटना. राज्याच्या मुख्यमंत्रींना शपथ कोणाकडून दिली जाते? राज्यपाल. भारतात केंद्रीय कॅबिनेटचे अध्यक्ष कोण असतात? पंतप्रधान. राज्यपाल व मंत्रिमंडळ हे कोणाच्या दुव्यामुळे साधले जाते? मुख्यमंत्री. महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या व विधानसभेच्या किती जागा आहेत? 48 व 288. भारतातील कोणत्या राज्यात समान नागरी कायदा आहे? गोवा. भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुसूचीमध्ये पंचायत राज संबंधी तरतुदी आहे? 11वे. घटक राज्याच्या कायदेमंडळाचे वरिष्ठ सभागृह कोणते? विधान परिषद. 29वे राज्य म्हणून 2 जून 2014 पासून कोणते राज्य अस्तित्वात आले आहे? तेलंगणा. पोलीस दलाबाबत मूलभूत अधिकारांवर मर्यादा घालण्यासाठी संसद राज्यघटनेतील खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदान्वये कायदा करू शकतो? अनुच्छेद 33. सप्टेंबर 1948मध्ये कोणत्या सांकेतिक पोलिसी कारवाईद्वारे हैदराबाद हे संस्थान भारतीय संघराज्यात विलीन करण्यात आले? Operation polo. भारतीय संविधानानुसार खालीलपैकी कोण सार्वभौम आहे? भारतीय जनता. हिंदी भाषेच्या विकासासाठीचे मार्गदर्शक तत्व भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमामध्ये दिले आहे? कलम 351. भारतातील कोणकोणत्या राज्यांमध्ये विधानपरिषदा आहेत?
आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, बिहार. लोकसभेचा नेता कोण असतो? पंतप्रधान. भारतीय संविधानातील परिशिष्टात नमूद अधिकृत भाषांमध्ये खालीलपैकी कोणती भाषा नमूद नाही? मारवाडी. भारतीय संविधानाचे खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदात बाह्य आक्रमण आणि अंतर्गत अशांतता यापासून प्रत्येक राज्याचे संरक्षण करणे हे संघाचे कर्तव्य असेल अशी तरतूद आहे? अनुच्छेद 355. भारतीय राज्यघटनेच्या स्थायी समितीचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. पंचायत राज याविषयी घटनेचे कोणते प्रकरण संबंधित आहे? नववे. जनगणमन हे राष्ट्रगीत कोणी लिहिले? रवींद्रनाथ टागोर. भारतीय संविधानाचा सरनामा म्हणजे काय? प्रस्तावना. मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी नाही? पुणे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राज्यघटनेतील खालीलपैकी कोणत्या मूलभूत अधिकाराला संविधानाचा आत्मा आहे असे म्हटले आहे? अनुच्छेद 32. लोकसभा 5 वर्ष तर राज्यसभा किती वर्ष? 6 वर्ष. भारताचे राष्ट्रपती 12 नामवंत व्यक्तींची नेमणूक कोणत्या सभागृहासाठी करतात? राज्यसभा. कोणते आर्टिकल राष्ट्रपतींच्या वटहुकूम काढण्याच्या अधिकाराशी संबंधित आहे? 123. खालीलपैकी कोणत्या पंतप्रधानाचा मृत्यू पदावर असताना झाला नाही? राजीव गांधी. गडचिरोली जिल्ह्यामध्ये किती विधानसभा मतदारसंघ आहेत? 3. भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदानुसार राज्यपाल विधान परिषदेवर काही सदस्यांचे नामनिर्देशन करू शकतात?
अनुच्छेद 171. खालील राजकीय पक्ष व त्यांचे स्थापना वर्ष यांची योग्य जोडी ओळखा. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस 1885. 1971च्या भारत पाक युद्धाच्या वेळी भारताच्या पंतप्रधानपदी कोण होते? इंदिरा गांधी. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण 50,000 प्लस बिग MCQ प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.